संगमनेर शहरातील उपविभागीय कार्यालयाच्या समोर भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन सुरू झाले आहे. या आंदोलनात देशभरातील बौद्ध स्थळांना ब्राह्मणमुक्त करण्याची तसेच बौद्धगया मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. संबंधित मागण्यांसाठी संगमनेर उपविभागीय अधिकारी यांना एक निवेदनही देण्यात आले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा उत्कर्षा रुपवते, संजय भालेराव, रघुनाथ भालेराव, शैला भालेराव, गौतम भालेराव, शांताराम रणशूर, जिल्हा संघटक बिपिन गायकवाड, विजय जगताप, संध्या खरे, रामदास भालेराव आदींसह विविध संघटनांचे पदाधिकारी आणि बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
आजच्या या आंदोलनासाठी उपस्थित सगळे ज्येष्ठ पवार सर, रोहनदादा, यादव मामा, समता सैनिक दल, वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा या सगळ्या वेगवेगळ्या आघाड्यांवर काम करणाऱ्या आणि तेवढ्याच ताकदीने या लढ्यामध्ये उतरलेल्या ह्या सगळ्या संघटना आहेत, त्याचे सगळे प्रतिनिधी आज इथे उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांचे मी मनापासून अभिनंदन करते, कारण जो एक लढा आजचा नाही हा आपल्याला जे तारखा कळतायत ह्या आत्ता आत्ताच्या आपण म्हणतोय तो जो कायदा आहे तो एकोणीसशे एकोणपन्नासचा, पण ह्या बुद्ध विहाराचा किंवा महाबोधी विहार ज्याला आपण म्हणतो त्याची पहिली लढाई, मुक्त करण्याची पहिली लढाई जर कोणी लढली असेल तर ती एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये, म्हणजे किती वर्ष आधी ती धम्मपाल नावाच्या एका भिक्खूनी लढली होती. ते श्रीलंकेतून महाराष्ट्र भारतात आले आणि जेव्हा ते बोधगयाला गेले तेव्हा त्यांना दिसलं की तिथे बुद्धमय काहीच नाही राहिलं, तिथे सगळं उदात्तीकरण वेगळ्याच गोष्टींचं सुरू आहे. आणि त्या काळामध्ये पहिला लढा, अनेक जण विचारतात आतापर्यंत तुम्ही कुठे होते, त्यांना ठणकावून सांगा की हा आमचा लढा आजचा नाही, हजारो वर्षापूर्वीचा लढा आहे. तो पहिला लढा तो त्या काळी अठराशे एकोणनव्वद एक्क्याण्णव मध्ये लढला गेला होता. त्यानंतर सातत्याने बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची निर्मिती झाली, भिक्खू संघाची निर्मिती झाली आणि त्या ठिकाणी हळूहळू बुद्ध धर्म हा तिथे रुजवला गेला आणि जी मूळ त्या विहारावरची जी मालकी हक्क आहे किंवा आम्ही जो विहार चालवतो आमच्या धर्मानुसार तो चालला पाहिजे, ही लढाई तेव्हापासून सुरू होती. आज तागायत.
कार्यकर्त्यांनी आपल्या लोकांना सांगण्याची गरज आहे. एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा होता तो त्यावेळीच्या काँग्रेस सरकारने बनवलेला कायदा होता. त्याच्यानंतर एकोणीसशे पन्नास मध्ये जेव्हा भारतीय संविधान आपण अंगीकारलं, जेव्हा संविधानाचा आपण स्वीकार केला, तेव्हा त्या आधीचे सगळे कायदे, मंदिर मस्जिदचे सगळे कायदे त्या त्या बाजूला एका बाजूला झाले आणि भारतीय संविधान लागू झालं. देशभरातला हा एकमेव कायदा आहे की तो त्यानंतरही बदलला गेला नाही आणि तोच कायदा सुरू राहिला. म्हणजे वेगळा आमच्यासाठी वेगळा न्याय आणि दुसऱ्यांसाठी वेगळा न्याय, ही जी एक दुतोंडी भूमिका होती ही तेव्हापासून रुजू झालेली आजपर्यंत सुरू आहे. त्या कायद्यानुसार महामंदिर जे काही महाबोधी विहार आहे तिथे कोणाची मॅनेजमेंट असेल किंवा कोण तिथे ते व्यवस्थापन करेल हे लिहिलेलं आहे. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, पुन्हा सांगते, नऊ लोकांची कमिटी ज्याच्यामध्ये चार बौद्ध, चार हिंदू, त्याही सवर्ण हिंदू आणि जो डिस्ट्रिक्ट कलेक्टर असेल किंवा मॅजिस्ट्रेट असेल तो त्याचा अध्यक्ष, आणि चुकून माकून.